लोकांकडे दुःख मांडले, लोकांकडे दुःख मांडले सांत्वन मिळाले मला. लोकांकडे दुःख मांडले सांत्वन मिळाले मला. कवितेत आले आणि दुःखावरही कौतुकाची थाप मिळते मला.
वा वा वा
आणि ज्यांनी वाचले तेची जाणत गेले मला, ज्यांनी वाचले तेची जाणत गेले मला, आज कवी असल्याची दाद मिळते आहे मला.
वा वा
आणि कविता अशी की अवै अव्यक्त प्रेम, जे की आपण एकतर्फी करतो आणि व्यक्तच नाही करत कधी असं. तर कोण्या एका फुलाचा गंध लागतो, कोण्या एका फुलाचा गंध लागतो आणि एक फुलपाखरू चारी दिशात नाचू लागते. की कोण्या एका फुलाचा गंध लागतो आणि एक फुलपाखरू चारी दिशात नाचू लागते. चाहूल नव्या अनुरागाची भाबड्या मनाला, चाहूल नव्या अनुरागाची भाबड्या मनाला, मग कविता शायरी गाणेही सुचते.
वा.
सूर लागतो सरगमही जुळते, सूर लागतो सरगमही जुळते, मनातच मग सप्तसुरांची ही मैफिलही रंगते. आता निसर्ग पानं फुले हवीशी वाटतात, निसर्ग पानं फुले हवीशी वाटतात, सहवासात तुझ्या कोमेजलेल्या मनाचे दारही उलगडते. आता गुंतणे खरे की वास्तव आभास सारा, गुंतणे खरे की वास्तव आभास सारा, ज्यासाठी अट्टाहास हा त्यासी ठाऊकही नसते.
हो.
आणि कोणत्या तरी पानत्याशी भेटही होते, कोणत्या तरी पानत्याशी भेटही होते, वर्ष सरते आठवणीला तेवढी भेट पुरते. आणि हे खरंय की मुक्या भावनेचे सौंदर्य नयनीच दिसते, मुक्या भावनेचे सौंदर्य नयनीच दिसते, अव्यक्त प्रेमाचे तसेही देखावे नसतातच कोणते, अव्यक्त प्रेमाचे तसेही देखावे नसतातच कोणते. Thank you.